जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रणरागिणी वाचनालय वाघवे यांच्यामार्फत आयोजित रांगोळी व वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणा म्हणून माननीय पुष्पा श्रीकांत कुन्ने, सेवानिवृत्त प्राध्यापिका, डी एड कॉलेज, पेटाळा, कोल्हापूर या उपस्थित होत्या. रांगोळी स्पर्धा दोन गटात तर वक्तृत्व स्पर्धा तीन गटात घेण्यात आल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वाचनालयाचे अध्यक्ष सौ अश्विनी प्रवीण पाटील यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सुनीता दिलीप वाघवेकर, उपाध्यक्ष यांनी केलं. परीक्षकांची ओळख आणि स्वागत सौ दीपाली मारुती पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन रविराज पाटील, वैष्णवी पाटील व श्रुतिका पाटील यांनी केलं. रांगोळी स्पर्धेचे परीक्षक म्हणून श्री मारुती पाटील वाघवे, श्री राहुल सुर्वे वाघवे यांनी काम पाहिलं. तर वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षक संभाजी पाटील करंजफेन, पांडुरंग गायकवाड आळवे, सुनील कुमार शेटे कोलोली यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचा आभार ज्योती रमेश पाटील खजानीस यांनी व्यक्त केला. कार्यक्रमासाठी वाचनानेच्या पदाधिकारी सौ जयश्री सुरेश पाटील, सौ स्वाती विकास पाटील, सुमित्रा रामचंद्र सातपुते वाघवे, गावच्या सरपंच सरपंच विद्या युवराज विभूते, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.